आणि गारी गार पावसामध्ये आम्ही बनवतोय Maggi. Yum yum. Let's check. असलं त्याच्या ही शेट माणसं कामगार लावलेत आम्ही. लय आम्ही रे आम्ही लय. सो फायनली भाई, आज सकाळ दुपारी आम्ही जरा आंबे काढलेत. दोन प्रकारचे दोन आंबे असतात आमच्याकडे. हम्म, हा आमचा जुना आंबा, आम्ही मोठा आंबा बोलतो याला. याची साईज बघा केवढी आहे. दाखवतो. एवढी मोठी साईज आंब्याची. ये <laughs> एक आंबा एवढा मोठा आहे, ठीक आहे. आणि एक दुसरा आहे तो मार्केटमध्ये जो असा आंबा दिसतो, हा पिवळा टुबला पोपटी आंबा. आम्ही याला पोपट आंबा ठेवतो नाव, ठीक आहे. जशी तुम्हाला झाडं दाखवतो कोणती काढलेत ते. Let's see. कोकणात नाद खुला आहे, काय पण बोला. हा हा आमचा तो पोपटवाला आंबा दाखवला ना, तो हा आमचा आंबा पोपटवाला, ठीक आहे. आणि then से हा जो मोठा झाड दिसतो, हा एवढा मोठा झाड, हा हा पूर्ण आंबा आमचा मोठा आंबा. आम्ही लहानाचे मोठे झालो ह्याच आंब्यावर झालो. का रानातले आंबे खाल्लेत नाहीत. एकाच दुसरे कधी फिरायला गेलो तर रानातले आंबे खात होतो, नाही तर नाही. ठीक आहे. खूप चविष्ट आहे. जसं हातभर दाखवला तुम्हाला तो आंबा. आणि then C बघू शकता कसे काले ढग झालेत, पाऊस येणार आहे वाटतं. पावसा नाही आमचा. लहानाचे मोठे आम्ही इथं अंघोळ केलेली ह्या जागेवर. खूप आठवणी असतात. हा आमच्या आजीला राग आला नाही, आजोबाला राग आला म्हणून आजोबाने हा पेरूचं झाडच तोडला. बट बट नवीन पालवी फुटलेली आहे आणि नवीन पेरूचं झाड तयार झालं आहे, ठीक आहे. हे जे दिसतंय हा झेला, जो प्रत्येक कोकणात आणि प्रत्येक आंब्याच्या झाडाखाली हा झेला असतो. हे आमच्या आंबेगाडीची पिशवी, दनसी हे आंब्यांचं झाड. खतरनाक भाई, खतरनाक. चलो एक मिनिट, व्ह्यू दुसरं दाखवतो व्ह्यू. हा व्ह्यू इथून बघा, इथून असा खतरनाक दिसतोय. ॲक्च्युली रिअल लाईफमध्ये ना खूप डेंजर हलते हा. खूप म्हणजे खूप. कॅमेऱ्यामध्ये काय माहिती एवढी स्लो का दिसते, पण हवा एवढी खतरनाक सुटली.
एवढी खतरनाक हवा सुटले माहीत नाही. आम्ही झोपलेलो आणि झोपेतून उठलो, आबाल बिबाल एवढा घडघड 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 करतोय भाई. विश्वाचं खरंच करून टाकलं, एवढा बाबल गडगडतोय. आणि कोकणातला पहिला पाऊस माझा आज पडतोय भाई. आज भिजायचा फुल मजा, फुल मजा करायची, मजा मजाच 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 करायची. आता जरा चाय पियायचे, चाय प्यायल्यानंतर पाऊस पडला की पावसामध्ये जायचं. चला मग चाय पिऊ. भाई पाऊस पडतोय भाई, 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 पाऊस पडतोय, पडतोय. लय पाऊस पडायला पाहिजे जोरात आणि आपण भिजणार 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 भिजणार. ये पाऊस. भाई पावसात मजाच वेगळी आहे फिरायची, काय पण बोला, पण एक आहे एकटाच रोडला आहे रे, गावाला माणसं नाही. ए बोलू या. <laughs> आई ग, काय मजा येते. अरे आई शपथ सांगतो, मी आयफोन भर पावसात काढलाय बाहेर. आज आहे आयफोनची वॉटरप्रूफ टेस्ट भर पावसात, कोकणातला सर्वात पहिला पाऊस, ते बी माझ्या गावात. कारण की मी आजच कालच आलो. हीच मजा घ्यायला, सुट्टी घ्यायला मी व्ह्यू बघून घ्या. पावसात दिसतोय का ग? आजी ओरडली, आजी ओरडली भाई, आजी ओरडली आजी. हे आणखी एकटाच रोडवर फिरतोय येड्यासारखा, काय घेणं देणं नाही, फिरतोय आपला. ठीक आहे, मजा असते मजा, काय करणार भाई, मजा मजा मजा. हा टी शर्ट मी छापलेला आहे, हा टी शर्ट दिसतोय तुम्हाला, हा टी शर्ट मी छापलेला आहे, स्वतः प्रिंटेड केला आहे. U N Q ninety three channel आहे, चॅनलचं नाव U N Q ninety three search करा, U N Q biker ninety three search करा, ठीक आहे. आणि आता पाऊस झालाय शांत आणि आता आपण पिणार आहे चाय, चाय पिणार, मॅगी खाणार. अँड let's in दरवेळीप्रमाणे दर पावसामध्ये आपण जसं मॅगी आणि चाय पितो त्याचप्रमाणे आपण आता परत करणार आहे. तर चला मॅगी बनवूया. आजी चाय बनवते, आपण मॅगी बनवू. And let's go man. जसं आत्ताच बोललो, मॅगी पाणी, चाय आणि आपल्या पर्सन जिथं आंबा दाखवला तुम्हाला, त्या आंब्याखाली आता आपण मॅगी बनवणार आहे. तो let see, फटाफट फटाफट जाऊ तिथे, मॅगी बनवू आणि खाऊ. सो हा आपला सेटअप आहे असं मॅगी बनवायचा. चाय तर मी तिथं पेलो चाय, जसं व्हिडिओ कट केली मी, त्यानंतर खूप जोरात पाऊस आला. तर गॅस पेटवू आपण. हवा सुटली, एक साईडची फ्लेम नाही जळत बाई, विषयच खोल होतोय. आणि हे पावसाचं वातावरण मस्त, गारेगार पाऊस, गारेगार पाऊस आणि गारेगार पावसामध्ये आम्ही बनवतोय Maggi. Yum yum. So guys, आपली आता मॅगी बनते मस्त. बघा फ्लेम काय भारी, वाफा पण मस्त मस्त येत आहेत. आणि आपण मस्त चेअरवर बसलोय, चेअरवर बसलोय आणि जस्ट आंब्याखाली आहे, पाऊस पडतोय, पाण्याचे ठिपके पडतायत. वाव, नाही सांगू शकत तुम्हाला काय फिलिंग आहे आमची. हाय हाय. आणि हा नजारा समोरचा आमच्या बघा. दोन मिनिटाची मॅगी आपली रेडी झालेली आहे, अशी पूर्ण मस्त बॉईल, एक नंबर बॉईल झालेली आहे. Let's see, आता आपण खाण्याचा आनंद घ्यायचा. काय घ्यायचा आनंद, ते पण कुठे घराच्या बाजूला. काय करतोय? कॅम्पिंग करतोय, मॅगी बनवतोय. तर काय वालचं होती, काय लीच असेल रे यार. घर एवढा पडलाय, चूल पडले, गॅस पडलाय, ते सोडून इथं बाहेर बनवतोय. बट खरं सांगू का, बट म्हणजे सीन असं आहे की ॲक्च्युली हे करायचं असतं कॅम्पिंग बिम्पिंग, खूप मजा असते, अगली अगली वेगळी फिलिंग असते. नवीन काहीतरी ट्राय करायचं लाईफमध्ये, त्याच्याने काय होतं आहे, एक गोल आपला, आपण एक एक स्टेप अजून वरती जातो की आपण हा भाई हे केलेलं. त्याप्रमाणेच हे एक एक घराची इथे मी मॅगी बनवतोय. हा, आता आपण मॅगी खाऊया, चला. फर्स्ट बाईट मॅगी. हो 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 my God, चायला असं वाटतं ना मी खरंच एक बावर्ची, असं मला असं आतून मला गट्स फिलिंग येतं की मी खरंच एक बावर्ची आहे. कारण की असं सीन आहे, मॅगी मस्त झाले, एकदम मस्त.
पण एक सीन आहे, पाऊस गेला, पाऊस पूर्ण गेला. मी भिजलोय तर थंडावामध्ये आणि गरम मॅगी, हीच फिलिंग आहे आणि हीच फिलिंग मी शेअर करतोय. पाऊस गेला म्हणजे कधी गेला, म्हणजे मॅगी आपण बनवली टाकली, मॅगी बनली, त्या टायमाला पाऊस गेलाय, पूर्णच गेला आता. पण ठीक आहे, पण थंडावा आहे, थंडावामध्ये आपण गरम गरम मॅगी खातोय, अजून काय पाहिजे. सुप्पी सुप्पी मॅगी, सुप्पी सुप्पी. जसं की आपला हा पाऊ हा एक ब्लॉग होता की गावावरून आपण कशासाठी येतो, तो सुट्ट्या होत्या, गावावरून आपण फिरायला बिरायला आलेलो. जरा घरची कामं होती, ती घरची कामं केली, ती व्हिडिओमध्ये नाहीत, कारण की ती पर्सनल कामं होती आमची, ती केली. ठीक आहे. आज नेमका नशिबाने पाऊस पडला, पाऊस पडला, बेत बनला चाय आणि मॅगीचा, चाय पियालो, मॅगी बनली. हा ब्लॉग आता आपण इथे संपूया. ठीक आहे, तर भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगवर. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तुमचा लाडका U N Q biker. चलो.